धरणगाव येथील Little Blossom English Medium School या CBSE pattern असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior KG, senior KG तसेच पहिले ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव.
रस्त्यावरच आदिवासी महिलेची प्रसूती झाल्यानंतर आता प्रशासकीय यंत्रणा चौकशीसाठी महिलेच्या घरी पोहोचली. चोपडा तालुक्यातील सातपुडा पर्वतरांगांमध्ये आदिवासी भागात राहणाऱ्या गरोदर महिलेला काल अचानक प्रसूती वेदना सुरू झाल्याने त्याच्या कुटुंबियांनी आरोग्य केंद्र व रुग्णवाहिका यांच्याशी संपर्क साधला, परंतु संपर्क न झाल्याने गरोदर महिलेच्या पतीने मोटरसायकलवर महिलेला बसून आरोग्य केंद्राकडे नेण्याचं ठरवले, परंतु नेत असताना रस्त्यातच त्या महिलेची प्रसूती झाली. आजूबाजूच्या काही महिलांनी त्यांना मदत केली. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने संबंधित प्रशासन जागं झालंय. सामाजिक कार्यकर्त्यांनी आवाज उठवला. त्यानुसार आज जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषद मुख्याधिकारी मिनल करनवाल, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर किरण पाटील, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, आदिवासी प्रकल्प अधिकारी यावल यांच्यासह आरोग्य विभाग, पंचायत समिती, महसूल विभागाचे अधिकारी महिलेच्या घरी जाऊन तिची व तिच्या बाळाच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. त्याबरोबरच या घटनेला जबाबदार कोण या संदर्भात वरिष्ठ समिती चौकशी करून निर्णय घेऊ, यापुढे अशा घटना होणार नाही याची दक्षता घेतली जाईल असं जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी सांगितले.
बोरमडी गावाची एक महिला रस्त्यावर डिलिव्हरी झालेली, अर्धा तासपासून कोणी झालेले नाहीये. शासन ध्यान देत नाही, अर्धा तासापासून वाट पाहत आहे आम्ही रस्त्यावर डिलिव्हरी झालेली आहे बोरमडीची बाई. काय नाव आहे रे तारो? हा, विश्वनाथ. किती किती तासपासून उभा आहे तू इथं? कोणी आलं का तुझ्याकडे मदत करायला?
काय सांगणार?
काय घडलं होतं त्या दिवशी की तुम्हाला रस्त्यामध्ये तुमची प्रसूती झाली?
म्हणजे तहा नेगोय ना तहा
आप भाषा को आप भाषा में दवाखाना
गाडी पगवान तहाने कर्जन गण तह नर्स आणि वजापूर जा को दे तहा वजापूर जाता जाता निकले गोने.
काय त्रास आहे?
तर रस्ते हुई नसते तीही ॲम्ब्युलन्स हादी रे तभी एक घंटो घंटा जान हाय ॲम्ब्युलन्स.
डॉक्टर भी नहीं आला.
कोई मदद को आया था क्या डॉक्टर?
काय नाही आवे, काय नाही.
ते काय झालं? कसे गेले?
क्या हुआ था वहाँ पे?
कसे गेले होते तुम्ही?
कहाँ कैसे गए थे यहाँ से?
मोटरसायकल.
मोटरसायकल
ॲम्ब्युलन्स मिळाली नाही का?
ॲम्ब्युलन्स काय नाही આવી.
अर्धा घंटा झालेला तरी बी.
फोन ना गाडी ना बी ना टेकित को गाव टेकित को ते
આવી ને તે બી ના આવી તે ગાડી તે બી શિવા.
आता कशी तब्येत? आता कशी तब्येत कशी विचारा बोल.
बाळाची तब्येत कशी आहे अभी?
बाळाची चांगली.
चौकशी समिती नेमलेली आहे, त्याच्यात जे सत्य येईल ते समोर येईल. पण रस्त्यावर प्रसूती झाली हे आपण मान्य करताय, मग प्रथमदृष्ट्या याचे दोषी कोण आहे आणि त्यांच्यावर काय कारवाई?
प्रथम दृष्टी याच्यामध्ये देखो, याच्यामध्ये एक गोष्टी आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. याच्यामध्ये सिक्वेन्स ऑफ इव्हेंट्स आहे कोण, because याच्यामध्ये देखो तुमच्या समोर तुम्ही पण काही लोकांशी बोलले असेल, त्याच्यामध्ये एक काही काही लोकांनी काही वेगळा सांगितलेलं आहे की हॉस्पिटलला गेले, उपकेंद्राला गेले होते, तिथे काही लोकांचं म्हणणं आहे की थांबले नाही थांबले, स्वतः मोटरसायकलवर घेऊन जाण्याचा निर्णय घेतला, PHC मध्ये ते होते, PHC ची वाहन पोहोचायला उशीर झाली, त्यापर्यंत डिलिव्हरी झाली, फिर PHC ची वाहन घेऊन गेली, असं भरपूर काही काही लोकांच्या याच्या कॉन्ट्रडिक्टरी स्टेटमेंट्स पण आहे. परंतु त्या कॉन्ट्रडिक्टरी स्टेटमेंट्समध्ये नेमकी सत्य काय आहे ते तो नक्की तपासावं लागेल. आणि हा म्हणजे जो वेगळा वेगळा उत्तर स्टेटमेंट सगळेजण देत आहे त्याच्यामध्ये सत्यमध्ये ना मी इकडे होतो ना तिकडे होतो, प्रस्तुती रस्त्यावर झालेली आहे या गोष्टीबद्दल व्हिडिओ आपल्या समक्ष आहे, परंतु ते कशा झाली, क्यू झाली, कोण याच्यावर दोषी आहे ते आयडेंटिफाय करणं, त्यांची दोष कितपर्यंत आहे ते आयडेंटिफाय करणं आणि त्याच्यावर नियमानुसार काय आपण कारवाई करू शकतो ते समजून घेणं, याच्यासाठी समिती आहे, त्याच्यासाठी वरिष्ठ अधिकारी आहे. आणि आजपर्यंत तुम्ही स्वतः पाहिलेलं आहे की अगर कुठलेही चुका आणि गंभीर स्वरूपाच्या चुका झाल्या असेल तो ना शासन याच्यामध्ये सहन करतात ना प्रशासन ला स्पष्ट निर्देश पण आहे सामान्य शासनाकडून की आपल्याला अजिबात सहन करायचे नाही, आरोग्य सेवा एक नंबरच्या असायला पाहिजे, कुठल्याही प्रकारची कमतरता याच्यामध्ये असू नये आणि त्या प्रयत्नामध्ये आपण आहे. आणि तुम्हाला मी सांगतो याबद्दल आपण म्हणजे प्रचंड गंभीर आहे की अजिबात असा होता कामा नये. सगळे गोष्टी, सगळे बैठका, सगळे VC, सगळे गोष्टी सोडून मी स्वतः मुख्य कार्यकारी अधिकारी, तालुक्याचे सर्व वरिष्ठ अधिकारी या सगळेजण आपण या ठिकाणी आहे. आणि एकमेव आपलं म्हणजे या ठिकाणी दोन उद्देश आहे, सत्य आपल्याला म्हणजे शोधून काढायचे त्याच्यासाठी चौकशी समिती काम करते. दुसरा उद्देश आहे की या भविष्यात असा घडू नये त्याच्यासाठी काय आपल्याला म्हणजे होल ऑफ गव्हर्नमेंट अप्रोच घेऊन त्याच्यामध्ये ग्रामपंचायत असेल, आरोग्य विभाग असेल, काय करता येईल. आणि माझ्या व्यक्तिगत यावर म्हणजे आणि जबाबदारीने उद्देश आहे की मुलं आणि त्यांची आई, मुली आणि त्यांची आई ते व्यवस्थित आहे, त्यांचे आरोग्य अत्यंत म्हणजे काही धोकादायक नाही, हा बघणं ते त्याच्यासाठी मिळालं.
की नाही?
बोलते ना लोक.
मग
मैम क्या कहना चाहेंगे?
आता एक महिला रस्त्यावर डिलिव्हरी झाली, त्या घटनेला आता इथल्या लोकांच्या म्हणण्यानुसार 162 तास उलटले
यांनी सगळं सांगायचं ना, आपण ऐकायचं. घटना 21 ला घडली.
21ची घटना आहे.
आणि त्यानंतर आज या ठिकाणी प्रशासन पोहोचलं आहे. एक रुग्णवाहिका मिळू न शकल्यामुळे आज तिला रस्त्यावर प्रसूती
नाही, हे सस्पेंड आहेत.
नाही नाही, गाड्या पाठवत नाही अजिबात नाही पाठवत.
होण्याची वेळ आली आहे. एक महिला मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून तुम्ही या घटनेकडे कसं पाहताय?
दवाखान्यात गेले तर दवाखान्यात एक 0 मिनिटं बी उभं राहू देत
परवा कालच आमच्याकडे हे गोष्ट लक्षात आली की रोडवर एक डिलिव्हरी झाली, त्याच्या व्हिडिओही समोर आला आणि अत्यंत चिंताजनक गोष्ट वाटली, कारण की आरोग्य विभाग समजा जिल्हा परिषदकडे आहे, तर मला पर्सनली याच्यात लक्ष द्यावं लागलं, म्हणून आपण कलेक्टरांसोबत आलो आहे.
चोपड्याला घेऊन जा ड्रायव्हरने असं.
आणि त्याच्यात एक मेजर गोष्ट सांगायची असेल तर आम्ही सगळ्यांना तिकडच्या ANM जिथे उपकेंद्राला ते आधी गेले होते तिथेही विचारलं, मग त्याच्यानंतर आपण PHCलाही विचारलं, तर वेगळे वेगळे स्टेटमेंट त्याच्यासमोर आता येत आहेत. म्हणजे 3-4 दिवस दिले तर अजून ती गोष्ट क्लिअर होईल. काही लोक सांगतायत की ते बाईकवर घेऊन आले, पण मग काय कॉन्टॅक्ट न करता उपकेंद्रावरून घेऊन गेले. अंगणवाडी सेविका ज्यांनी डिलिव्हरी केली ती सांगते की ॲम्ब्युलन्स 20 मिनिटात आली होती. पण हे सगळ्यामुळे एक गोष्ट क्लिअर होते की जे AAAचं कोऑर्डिनेशन आहे, जे एका पाड्यात एका गावात असायला पाहिजे, ते बहुतेक इथे झालेलं नाहीये. आणि AAAचं काय असतं, एक साधारण रजिस्टर आहे, त्याच्यात सगळे ज्यांची प्रसूती होणार आहे त्यांचे नावं असतात आणि नेमकं त्यांनी कुठली प्रोटोकॉल फॉलो केली पाहिजे, SOP, की त्यांनी आधी इथे झालं पाहिजे किंवा माहेर घराच्या योजनेचा वापर करून तिथे जायला पाहिजे, तेही आपण एकदा कन्फर्म करू की ती जे प्रोटोकॉल आहे, SOP आहे, ती फॉलो झालेली आहेत का. आणि एवढं सगळं करून जरी हे झालंय तर त्याचे नेमकं कारण काय याची तपास करून आपण पुन्हा तुम्हाला सांगू.
दोषींवर काय
यात दोषी आढळले तर काय कारवाई होईल?
आपण नक्की जसं शासन पण याच्याबद्दल क्लिअर आहे की जे दोषी आढळणार त्यांच्या विरोध सक्तीची आपण शिक्षा करणार आहे. म्हणजे बडतर्फ करावं लागेल तर बडतर्फ करू, सस्पेंड आहे तर सस्पेंड करू, डिपार्टमेंट इन्क्वायरी आहे तर तेही करू.
मॅडम, अशी घटना न घडू याकरता आता शासन इथून काय पावलं उचलणार?
हो, येस, याच्यात AAAची मीटिंग असते, म्हणजे आशा अंगणवाडी आणि ANM nurse त्याची एक मीटिंग प्रत्येक महिना झाली पाहिजे की नेमकं ज्यांची प्रसूती त्या महिन्यात शेड्यूल्ड आहे त्यांनी जर त्यांना लेबर पेन सुरू झाले तर नेमकं त्यांनी काय करायला पाहिजे, त्या तिकडच्या PHCला ही स्टँड बायवर ठेवणे की नेमकं हे झालं तर त्यांना उचलून आणणे आणि तिथे उपकेंद्र किंवा PHCला डिलिव्हरी करणे, हे प्रोटोकॉल फार सक्त राहिले पाहिजे. म्हणून जर याच्यात SOP मध्ये चूक झाली असेल तर ॲक्शन पण घेणे गरजेचं आहे की ते चूक पुढे होऊ नये म्हणून.
प्राथमिक चौकशीमध्ये एक असं समोर आलं आहे की ज्या ठिकाणी प्रसूती झाली त्या प्रसूतीच्या घटनास्थळापासून 100 मीटर अंतरावरच आशा सेविका राहत होती, मात्र ती त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका, पण ती त्या ठिकाणी पोहोचलेली नाही, तर ते दोषी नाही.
अंगणवाडी राहत होती. येस, म्हणजे ते अंगणवाडी पाडेपर्यंत पोचली नाही, पण जे रस्त्याला जात होते तर त्याच्यासमोर त्याचं घर होतं, म्हणून डिलिव्हरी करताना त्यांच्या मुलांना बोलवलं की बाबा असं असं रोडवर घडतंय, म्हणून ती पळून आली.
ठीक.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
Loknayak news.